नमस्कार सर्वांना, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात Amruta's daily vlog and recipes. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील देवीची पूजा आणि पूजेची मांडणी मी कशी करते. तर सर्वप्रथम एक चौरंग घेऊन त्याच्यावरती स्वच्छ कापड अंथरून घ्यायचं आहे. त्याच्यावरती तांदळाची आरास घालून तांब्याचा कलश ठेवायचा आहे. नंतर आपण देवीला साडी वगैरे घालून घेऊया. जर आपण कलश नाही ठेवला तर देवीचा फोटो ठेवून पण पूजा करू शकतो, पण मी इथे तांब्याचा कलश घेतलेला आहे. नंतर आपण आमच्याकडे अशी पद्धत आहे की देवीच्या कलशामध्ये फळझाडांच्या फांद्या वगैरे ठेवायच्या असतात. तर आज मी फांद्या वगैरे घेऊन आलेले आहे आणि मी त्या कलशामध्ये ठेवत आहे. नंतर इकडे मी गणपतीची आणि सरस्वतीची पण स्थापना केलेली आहे पूजेमध्ये. नंतर आपण इकडे केळी आणि देवीची ओटी पण ठेवणार आहे. नंतर आपण पूजेमध्ये देवासाठी दिवा आणि फुलं पण वाहणार आहे. जर फुलं जर नसतील देवपूजेमध्ये तर आपली पूजा ही अपूर्ण असल्यासारखी वाटते. ज्यावेळेस आपण पूजेमध्ये फुलं वाहतो त्यावेळेस पूजा ही पूर्ण झाल्यासारखी वाटते आणि प्रसन्न वाटतं आपल्याकडे, आपल्याला देवाकडे पाहायला. तर हळदी कुंकू, अगरबत्ती आणि धूप वगैरे मी लावून घेतलेला आहे. इकडे मला देवीची पूजा पण, कथा पण वाचायची आहे, आरती करायची आहे, तर मी कथा पण वाचून घेतलेली आहे आणि नंतर मी देवीसाठी नैवेद्य पण बनवणार आहे. तर आज माझा उपवास असल्यामुळे मी आज नैवेद्यासाठी खिचडीच बनवणार आहे. अशा प्रकारे मी माझी देवीची पूजा करून घेतलेली आहे. जर तुम्हाला माझी देवीची पूजा आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देवीची पूजा कशी करता तेही मला नक्की सांगा कमेंट.